तळेगावची कोणच नाही लाईव्ह अजून. कंटाळा आलाय. हाय, नमस्कार, लाईव्हवर या. तर बघा, घाटकोपरच्या अक्का, माझा चॅनल आहे rekha radhika, तिथे जाऊन मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आज मी दुपारचीच लाईव्ह घेत आहे, संध्याकाळचा लय उशीर होतो स्वयंपाक पाणी, म्हणलं दुपारचंच घ्यावं लाईव्ह. तर या लाईव्ह पटापटा, rekha radhika म्हणून लाईव्ह आहे माझा चॅनल. तर घाटकोपरची अक्का म्हणून बोलते मी, घाटकोपरची अक्का. तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कुठून बघतात मला. घाटकोपरची अक्का. माझ्या चॅनलचं नाव आहे rekha radhika. तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर या लाईव्हवर या. आज दुपारचीच लाईव्ह घेते, काही कर म्हणा म्हणलं संध्याकाळचं खूप काम राहतं, म्हणून मी आता दुपारचीच लाईव्ह घ्यावं म्हटलं. या कोण आले, काय चाललंय संस्कृती? काय नाही चाललं बाई, चाललंय आता करमान आज म्हणून घेते लाईव्ह. काय करते तू? तुझी मम्मी आहे का तू आहे, मला काय कळतच नाही. संस्कृती शाळेत नाही का गेली? स्वाती आहे काय? चाललंय आज लाईव्ह घ्यायचं. आज लवकर, आज पहिल्यांदाच आलीस माझ्या लाईव्हवर का मोबाईल हातामध्ये होता? तर सबस्क्राईब कर, लाईक कर, शेअर कर.
काय म्हणती ग? मला दिसत नाही ग म्हणून तर. जत्रा आहे गावची, जत्रा आहे गावची. कधी कधी जत्रा आहे गावची? चला या, लाईक करा. ही माझी भाची आहे, आमच्या गण्याची पोरगी. गण्या म्हणजे माझा भाऊ. तुला घाटकोपरच्या अक्काचा भाव. काय आज आहे? गण्या आलाय का? चला या लाईव्ह वर या. संस्कृती माझी भाची आहे, माझ्या भावाची पोर. आज जत्रा आहे म्हणते गावची. गावाचं नाव काय तुझ्या? आज नाही मग कधी? चला या लाईव्ह वर, घाटकोपरच्या अक्काच्या लाईव्ह वर या. वायफळची वायफळची जत्रा आहे बघा आज. कोण वायफळ म्हणजे माझ्या भावजाईचं माहेर. आज आहे जत्रा वायफळची. चालतंय चालतंय. काय आहे मग, बोकड आहे की कोंबडा का पोळी? या लाईव्ह वर या. कोण कोण आलंय जत्रेला? गाणे आलाय का? या आज बघा वायफळची जत्रा आहे. मी घाटकोपरची अक्का आहे, मी घाटकोपरवरून बोलते. माझ्या लाईव्हवर माझी भाची आहे. तिला कधी बघितलेली आहे मी, असेल सहा महिन्याची किंवा वर्षाची. सहा महिन्याची असं बघितलेली ती. आता सध्या असेल किती वर्षाची असेल आता ती? नाही आला माझा भाऊ बन गण्या नाही आला, नको येऊ दे. चला माझ्या लाईव्हवर या. घाटकोपरची अक्का आली. पहिल्यांदा चौदा लोक आले, ते नाही आला. हिंड फिरा कशाचा येतोय. या लाईव्हवर, या लाईव्हवर. घाटकोपर अक्का आहे मी, घाटकोपर मधून बोलते. आम्ही डोंगरावरती राहतो. नाही आला, नको येऊ दे. आता काय आज आहे तर माझ्या जाऊ दे, ज्याच्याबद्दल माहिती आहे त्याबद्दल काय बोलावं. तर मला मी घाटकोपरची अक्का, मला लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी माझा व्हिडिओ आहे बघा, तिथे जा, rekha radhika नावाची I D आहे. प्लीज प्लीज मला सबस्क्राईब करा. एक वर्ष झालं मला I D काढून, पण मला काही सपोर्टच नाही मला कोण देत.
पाच आणि सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा ते बाराच्या वर व्ह्यूजच नाहीत मला. तर मला व्ह्यूज येऊ द्या चांगले. सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. घाटकोपरची अक्का. माझ्या आय डीचं नाव आहे rekha radhika. तर मला आय डीला सपोर्ट करा, खूप खूप गरज आहे मला तुमची सध्या. काय नाही चाललं आकीचं. आकी काय, मी नाही फोन करत जास्त, मला कामच असतंय, मला बरं नाही, कुठं मी आकीचा विचार करत बसू. काय नाही आकीचं, काय नाही चाललं तिचं. ती तू नाही का तिला फोन करून विचारत, मला विचारतेस. तर या लाईव्हवर या, पटापटा पटापटा या. चला सपोर्ट द्या मला, एक एक लाईक शेअर सबस्क्राईब करा. काय केलं जत्राला मग? तर माझी बाची आहे लाईव्हवर. काय केलं जत्राला? स्वाती बोलते, एवढं थोडी येत आहे बोलायला तिला. आणि ती तरी कशाला विचारते आकीचं आणि कोणाचं. स्वाती तूच आहेस नाही का? तर भाऊजाई आहे. काय नाही, काय नाही. तर चला आपल्याला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा घाटकोपरच्या अक्काला. अरे बापरे, खूप संध्याकाळची नको म्हटलं लाईव्ह घ्यायला, खूप वेळ होतो संध्याकाळचा, टाइम भेटत नाही, पाणी वगैरे असतं, भाजीचा टाइम असतो, स्वयंपाकाचा, नाही जमत संध्याकाळी. मला चाव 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 असते. आता दुपारचं कोण नसतं घरी, त्यामुळे शांतता असते. संध्याकाळी सगळे घरी असतात, त्यामुळं पाण्या दारामध्ये पाण्याचा नळ आहे, सकाळी चाव चाव असते, मग नाही जमत लाईव्ह घ्यायला. तर मला लाईक शेअर सबस्क्राईब, माझे व्हिडिओ बघत जा, मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एक एक लाईक द्या, सबस्क्राईब पण द्या. कारण खूप छोटी आत्ता तर वर्ष झालं I D खोली, मला सपोर्टच नाही कोणाचा. घाटकोपरच्या अक्काचा, घाटकोपरच्या अक्का, माझ्या आयडीचं नाव rekha radhika आहे. चला द्या पटापटा पटा लाईक द्या, शेअर द्या, सबस्क्राईब द्या आपल्या अक्काला. कमेंट टाका कुठून बोलतात, एक एक कमेंट टाका, म्हणजे मला पण कळेल माझे व्हिडिओ कुठून बघते. या लाईव्हवर या. काय करणार, खूप तब्येत खराब आहे तरी पण काम हे करावंच लागतंय. बाईच्या जातीला काय किती आजारी असलं तरी काम तर करावंच लागतंय. खूप त्रास होतो. त्रास म्हणजे आम्ही वरती डोंगरावर राहतो, त्याचा खूप त्रास आहे उतरण्याचा चढण्याचा. कमेंट द्या की कुठून बघतात मला. पाच जण आहे, एकच लाईक केले आताशी. लाईक करा, सबस्क्राईब करा. rekha radhika चॅनलचं नाव आहे. आपल्या घाटकोपरच्या अक्काला द्या सपोर्ट.
घाटकोपरच्या अक्काला सपोर्ट द्या सगळ्यांनी. एक एक सबस्क्राईब जर केलं तर पटकन होईल का नाही. माझ्या आता वर्ष झालं मी व्हिडिओ बनवते, पण मला काहीच सपोर्ट नाही, कुणाचाच नाही. आपण तर असं साधेचा माणसं आहोत, काय भांडणं वगैरे जमत नाही आपल्याला. साध्या माणसाचे व्हिडिओ चालत नाही, भांडणं काय असेल तर चालतात. आता ते बघा, अं, ते पूनम गावठी पूनम, राधा भालेराव, परत तुपे, पूनम तुपे, असे लोक म्हणजे त्यांनी पण बरेच लगेच ते काय फेमस नाही झाले, त्यांनी पण खूप त्रास कातूनच ते पण मोठे झाले. तर अशा लोकांना तुम्ही पटा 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 गरीबाला पण करत जा, आमच्यासारख्याला पण करत जा की आमचे पण व्हिडिओ बघत जा. साधेच असतात आपले, घरगुतीच असतात, काय एवढे काय आम्ही हे नाही. तर माझा अगरबत्त्याचा व्यवसाय आहे. अगरबत्ती ऑनलाईन कोणाला पाहिजे असेल तर सांगा. नवीन असतील तर एक महिना झालं तर माझ्या व्हिडिओला पण जा. मी अगरबत्त्याचा व्यवसाय टाकलेला आहे, बघा. तुम्हाला आवडला तर मला ऑर्डर टाका. नंबर पण मी दिलेला आहे, माझ्या व्हिडिओ जाऊन बघा. हाय, आता या कोण आहेत? पियुष, हाय पियुष. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या घाटकोपरच्या अक्काला. मॅसेज डिलीट केला. हाय ज्योती, ज्योती गायकवाड, हाय. तर मला कुठून बघतात ते सांगा. तर माझ्याकडे अगरबत्त्या पण आहेत ऑनलाईन विकावं म्हटलं, पण अजून काही एकाने सुद्धा ऑर्डर नाही टाकली. कोण आहे ग हा? नाशिक, ज्योती गायकवाड, मुंबई, नाशिक पासून मला बघतात. तर माझ्याकडे अगरबत्त्या पण विकायचं आहे, पण मी अजून मला ऑर्डरच कुठून आली नाही. प्रियांक, मुंबई. तर पटापटा मला कोण कुठून बघते टाका हाय. चला या लाईव्हवर या, घाटकोपरच्या अक्काच्या लाईव्हवर या. संध्याकाळचं नको लेट, तर संध्याकाळचं उशीर होतो. काय होतं माहितीये का, संध्याकाळी पाण्याची स्वयंपाकाची घाई होते, मग भाजीला वगैरे जावं लागतं कधी कधी नाही. संध्याकाळचं नकोच वाटतं जायला भाजीला. तर या लाईव्हवर, लाईव्हवर या, पटापटा या. कुठून बघतात ते पण मला सांगा. आपल्या घाटकोपरच्या अक्काला एक लाईक करा. म्हणजे एक वर्ष झालं मी चॅनल चालवते, मला काहीच सपोर्ट नाही कोणाचंच, काहीच नाही, म्हणजे काहीच नाही. नुसती मेहनत गाढवागत करायची आणि सोडून द्यायचं. आता सध्याचं असं झालंय, नेकी कर दर्या में डाल, काहीच उपयोग नाही आपल्या मेहनतीचा. कारण वर्ष झालं मेहनत करते, सबस्क्राईब येत नाही. लाईव्ह आता आले म्हणून एक एक द्या सबस्क्राईब. कुठून बघतात काय? दोनच आहेत आता सध्या माझ्या लाईव्ह वरती. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा घाटकोपरच्या अक्काला. या या लवकर या. कुठून बघतात ते पण मला सांगा, म्हणजे मला कळेल माझा व्हिडिओ कुठं कुठं कुठून कुठून पाहतात लोक, लाईक करतात. आणि माझ्या तर rekha radhika नावाचा माझा चॅनल आहे, ते जाऊन मला सपोर्ट करा प्लीज प्लीज. कारण आता पण खूप गरज आहे मला तुमची, मला तुमचा सपोर्ट हवा आहे घाटकोपरच्या अक्काला. लाईक करा, सबस्क्राईब करा. का rekha radhika चॅनल आहे. तुम्ही नाही सबस्क्राईब केलं तर मग माझा चॅनल तरी कसा चालेल. नुसतं मेहनत करायची आणि टाकून द्यायचं असं झालंय. काय मला खूप त्रास तर होतोय प्रत्येक गोष्टीचा. मी चॅनल कशाला का ते I D कशाला खुलली असेल, कशाला मी करत असेल. फुकट वेळ तर असं पण वेळ फुकट जातोय, काय नाही करू शकत. पण नुसतं जाऊ दे, पण माणसाला म्हणतात नाही का आशा असते, होतील माझे एक हजार सबस्क्रायबर, होतील चार हजार वॉच टाईम. आता वर्ष झालं फक्त मला अजून काहीच कायच काही नाही माझं. आणि रोज माझे व्हिडिओ आहेत, असे पण नाही की माझे व्हिडिओ नाहीत, रोज रोज आहेत. rekha radhika चॅनलवरती जा आणि बघा, रोज माझे व्हिडिओ आहेत. तर ज्या दिवशी व्हिडिओ, कधी कधी व्हिडिओ पण टाकते, लाईव्ह पण घेते, कधी कधी नुसती लाईव्ह घेते, व्हिडिओ नाही टाकत मग. चला या लाईव्हवर पटापटा rekha radhika, आपल्या घाटकोपरच्या अक्काला सपोर्ट करा.
चला या. एकच आहे कोण कोण एक आहे ज्यांनी तरी मला सबस्क्राईब करा. या घाटकोपरच्या अक्काला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. खूप गरज आहे तुमच्या सपोर्टची मला. आता माझ्याकडे भांडणाचे व्हिडिओ नाहीत, काही नाहीत. आता काय करायचं? मी पडले आजारी, कोण भांडणं कुठं भांडणं करत बसू, नाही येत मला. मग मला सपोर्ट करा. जे माझे व्हिडिओ आहेत ते बघा. rekha radhika चॅनलचं नाव आहे. एक वर्ष झालं काही मला काहीच रिस्पॉन्स नाही. तुमच्या आता सपोर्टची गरज आहे सध्या मला. कमेंट टाका. कोण आहे काय माहिती, अजून आलंच नाही. एकच बघते आता, दोन लाईव्ह आले तर लाईक दोन आल्यात. या लवकर या. कुठून बघतात काय? आपल्या घाटकोपरच्या अक्काला सपोर्ट करा. घाटकोपरची अक्का च्या आयडीचं नाव आहे rekha radhika. आता घाटकोपरच्या अक्का शोधताल. मी स्वतःला आत म्हणजे मी माझ्या घरात मोठी आहे ना अक्का, म्हणून मी आपली ओळख देते घाटकोपरच्या अक्का म्हणून. एक व्हिडिओ मला वाटतं एक चॅनल पण काढायला पाहिजे होता घाटकोपरच्या अक्का, पण ते मला आत्ता समजलं की rekha radhika नाव ठेवण्याच्या घाटकोपरच्या अक्का नाव ठेवलं असतं तर मी आतापर्यंत जास्त सबस्क्रायबर आले असते. चला या पटापटा लाईव्ह वरती सबस्क्राईब करा ना एक एक. चौघांनी एक एक केलं सबस्क्राईब तर किती होईल वर? तसे बघते जाते बघते जाते, सबस्क्राईब करत नाहीत. घाटकोपरच्या अक्काचा नमस्कार. आपल्या आयडीचं नाव आहे rekha radhika. चला पटापटा या लाईव्ह वरती. चार वाजले. एक लाईक द्या ना, एक लाईक द्या, सबस्क्राईब द्या रेखा राधिकाला. दोघं दोघंच येत्यात असे दहा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास लोक अजून आलेच नाही. त्यांनी जर सबस्क्राईब केलं पटापटा तर हजारपर्यंत होतील. कुठून बघतात आता हे तर कोण आहे तर काय माहिती. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा. चला एक लाईक द्या, सबस्क्राईब द्या. हरे कृष्ण हाय.
एक सबस्क्राईब द्या आपल्याला. हरे कृष्ण, राधे कृष्ण. आपल्याकडे आहे rekha radhika चॅनलचं नाव आहे, तर आपल्याला द्या एक एक सबस्क्राईब द्या. आपल्या नावामध्ये पण राधा आहे आपल्या चॅनलमध्ये. हरे कृष्ण हरे राधा हरे राधा हरे राम हरे राधा हरे कृष्णा. नाही नाही तर जाऊ द्या ना, कशाला मग डोक्यात चावताय. चला चला द्या, ज्याला नाही द्यायचं त्याला नका देऊ. चला एक एक लाईक द्या, सबस्क्राईब द्या. rekha radhika नाव आपलं आहे आपल्या चॅनलचं. तर घाटकोपरच्या अक्का बोलते, तर मला एक एक लाईक शेअर सबस्क्राईब द्या. संध्याकाळचे नाही लाईव्ह घेत, कारण संध्याकाळचा खूप उशीर होतो, पाणी स्वयंपाक भाजीला जायचं, कारण डोंगरावर राहतात ना, डोंगरावरून खाली पण उतरायचं, त्यामुळे खूपच त्रास होतो संध्याकाळचं. पण दुपारीच लाईव्ह घ्यावा, आज व्हिडिओ बनवायला पण काहीच नाही. चला एक एक लाईक द्या. हे असे दिल पाठवण्यापेक्षा एक एक सबस्क्राईब द्या, ते तरी माझा फायदा होईल. दिल पाठवून काय फायदा होणार आहे का? एक एक सबस्क्राईब तरी द्या, लाईक द्या, चॅनलला तरी सबस्क्रायबर तरी भेटतील मला. दिल पाठवून काय फायदा, येडे कुठून. चला चला द्या एक एक लाईक द्या आपल्याला, आपल्या अक्काला द्या, घाटकोपरच्या अक्काला एक एक लाईक द्या, सबस्क्राईब द्या. आता किती मेहनत करते, काहीच मला येत नाही, तर व्ह्यूज येत नाहीत, चॅनलच ना माझा चालत नाही. दहा आणि पाचच येतात. वर्ष झालं मी थोडं हे करते. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. राखा rekha radhika म्हणून चॅनल आहे, तर आपल्या घाटकोपरच्या अक्काला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता किती दिवस झालं काहीच नाहीये. चला चला लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज दुपारचंच लाईव्हवर आले, संध्याकाळचे खूप. चला अजून काम पण पडलंय तसंच, कपडे धुतल्यात, भांडे वगैरे घासायच्यात, खोली पुसायची राहिली तसेच. पण म्हणलं लाईव्हच घ्यावं आज. आता वाजले चार.
पा- पाणी भरायचं. कुठून बघतात मला करा नाही कमेंट टाका कमेंट. काही करमतच नव्हतं, म्हणलं आता काय करावं काय करावं काय करावं, तर म्हणलं लाईव्हच घ्यावं, तर एक दोन मला सबस्क्रायबर तरी भेटतील. सबस्क्राईब नाहीत, लांबून कुठून मला बघतात ते पण मला सांगा. हे असं लाईव्ह घेतलं म्हणलं ना की लगेच झोपच येते. टाका ना कुठून कमेंट टाका, कुठून बघतात माझे व्हिडिओ. एखादं लाईक द्यावा, सबस्क्राईब द्यावा आपल्या रेखा अक्काला, घाटकोपरच्या अक्काला सबस्क्राईब द्यावा एक एक. व्हिडिओ बनवायला चांगला उत्साह येईल. काही सबस्क्राईब येत नाहीत, लाईव्ह येत नाही, कमेंट येत नाही, व्ह्यूज तर यायचं तर सोडूनच द्या. मग टाका की एक एक सबस्क्राईब टाका आपल्या अक्काला. झालं गेले लगेचच. चला एकच कोणी कोण आता एक आहे त्यांनी मला लाईक शेअर सबस्क्राईब करा. या घाटकोपरच्या अक्का, घाटकोपरच्या अक्का नमस्कार. rekha radhika चॅनलवर एक एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अहो काय मला माझ्या चॅनलला काही व्ह्यूज येत नाहीत तर काय नाही, वर्ष झालं आता. आता मी व्हिडिओ टाकते कमी, आता लाईव्ह पण जास्त येते. कारण लाईव्ह आलं तरच परवडतं, कारण व्ह्यूज तरी येतात लाईव्हवर, तरी मला व्ह्यूज येतात, एखादी कमेंट येते. पण मला व्हिडिओ बनवते तर व्हिडिओला लाईक नाही, शेअर नाही, सबस्क्रायबर नाही, काही नाहीये. तर मग आपल्या अक्काला द्या एक सबस्क्राईब, रे घाटकोपरची अक्का द्या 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 आपल्या अक्काला एक एक सबस्क्राईब द्या. या लाईव्हवर पण या अक्काच्या, आपल्या घाटकोपरच्या अक्का, तुमची सपोर्टची खूप गरज आहे, सपोर्ट द्या आपल्या अक्काला.
एक असं इंस्टाग्रामवर एक मला काम आलेलं आहे की एक तीनशे नव्वद दोनशे नव्वदचा एक पॅकेज घ्यायचा आहे. तर ते काम कसं आहे काय मी अजून तर काय बघितलं नाही, पण मला वाटतं ते मी करावं. कसं आहे काय आहे ते पण आहे. ते अगरबत्तीचं काम आणले तर ते काय मला दहा रुपयाला होती तेव्हा विकले पटापटा पट्टा. सुगंधित अगरबत्ती आहे ना, त्यामुळे जाते विकली. पण तेवढं माझ्याकडे त्या डोंगरावर असल्यामुळे मला काहीच करता येत नाही का उचलून खाली न्यायचं तेवढंच वर आणायचं होत नाही. हाय नमस्कार, घाटकोपरच्या अक्काचा नमस्कार. बराच वेळ झालं कोणच नाही माझ्या आयडीवरती. तर आपल्याला लाईक शेअर सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओ बघा, इंस्टाग्रामवर पण आहेत. एकच आता शिकायला. प्रियांश आहे, तुमचं घर टेकडीवर आहे का? हो रे बाळा, आमचं घर टेकडीवरच आहे, त्यामुळेच कंटाळा येतो खाली उतरायचा वर चढायचा. खूप टेकडीवर आहे आमचं घर, टेकडीवर आहे.
का माझ्या घरात राहायचंय का बाळा तुला येऊन? घर दाखवतो का? बघ आता घर, असं घर आहे. हे बघ घर, असं घर आहे. काय घर दाखव बाळा तुला. मला खूप आवडत आहे टेकडीवर. अरे बाबा, तुला टेकडीवर आवडतं. आम्ही आज अठ्ठावीस वर्ष झालं रात चढतो उतरतो. पाण्याचं पाण्याचं नळ आहे, दारात पाणी अपुरं आहे, बाथरूमचं टेन्शन आहे, जेवण स्वयंपाकाचं सामान आणायचं म्हणजे राशन पाणी ते वर चढून आणायचं, बोकांनी डोक्यावर चढायचं तेव्हा ते घेऊन चढायचं वरती. पाणी नसतं की पाण्याचा हंडा खालनं आणायचा, खाली कोण पाणी देत नाही. हां, आणि तुला काय टेकडीवर राहायचं आहे? आम्हाला खाली बघ कुठं असलं तर आम्ही येऊ. आता ही मोक्याच्या जागेवर आहे म्हणून आता आम्हाला काय वाटत नाही. मॅसेज रिटर्न केला. जाऊ दे, करू दे. तर या लाईव्हवर या. मॅसेज काय केला काय नाही ते काही नाही कळत मला एवढं. सध्या काय करायचं करू दे. मला द्या एक एक सबस्क्राईब द्या आपलं rekha घाटकोपरच्या अक्काला. जाऊ दे आता, एकच मिनिट राहते, अर्धा तास लाईव्ह घेते, कारण लाईव्ह आता कोण येईना, पण काय जास्त कोण करत नाही. घाटकोपरच्या अक्का लाईक शेअर सबस्क्रायबर द्या. किती दिवस झालं मला तर सपोर्टच नाही देत बाबा हे पब्लिक, कशाला काय माहिती, तर पब्लिक सपोर्टच देत नाही. आता इथे दोन तीन कमेंट टाकले, परत कॅन्सल करून टाकले पब्लिकने. चला मग जाऊ दे, कोण येत नाही तर बाय, मी बंदच करते आता.